श्री स्वामी समर्थांच्या चरणाशी वाहिलेले फुल अनेक दिवस ताजेच कसे राहिले? आपल्यातील बरेच जण आपल्या घरांमध्ये स्वामी समर्थांची नित्य नियमाने पूजा अर्चा करत असतात. त्यामधील काही जण आपल्या घरामध्ये स्वामी समर्थांच्या प्रतिमेची स्थापना करून त्यांच्या प्रतिमेला दररोज सकाळी अभिषेक व स्नान घालून विशेष पूजा करत असतात. पण मित्रांनो, प्रत्येक स्वामी समर्थांच्या भक्तांची अशी इच्छा असते की मी करत असलेली स्वामी समर्थापर्यंत पोहोचत आहे की नाही मला कळाले पाहिजे, स्वामी समर्थांनी मला साक्षात्कार दिला पाहिजे, अशी अनेक जणांची इच्छा असते. स्वामी समर्थही आपल्या भक्तांना असे संकेत देत असतात. स्वामी समर्थांनी आपल्या भक्ताला दिलेला असाच एक अनुभव आज आपण पाहणार आहोत. हा अनुभव सांगताना स्वामी समर्थांची सेवेकरी आपल्याला सांगते की मी स्वामी समर्थांची सेवा दररोज नित्य नियमाने करत असते, परंतु माझे पती देवधर्म याच्यावर विश्वास ठेवत नाहीत म्हणून मीही त्यांना जबरदस्ती करत नाही, कारण जबरदस्ती करून आपल्याला कोणताही देव पावत नाही. त्यामुळे आमच्या घरामध्ये मी एकटीच पूजा-अर्चा अगदी मनापासून करत असते. असंच एकदा रविवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून मी स्वामी समर्थांची पूजा-अर्चा यांची आरती म्हणून स्वामी समर्थांना पांढऱ्या रंगाचे फूल वाहून माझी पूजा संपन्न केली. त्यानंतर त्याच दिवशी दुपारच्या वेळी माझी मासिक पाळी झाली आणि त्यानंतर माझ्या घरांमध्ये पूजा-अर्चा झालीच नाही. पण चार दिवसानंतर ज्यावेळी मी देवघरामध्ये पूजा करण्यासाठी आवरून गेले त्यावेळी जे फूल मी स्वामी समर्थांना रविवारच्या दिवशी वाहले होते तेच फूल चार दिवसानंतर नंतरही तसंच्या तसं ताजंतवान होत. त्यामुळे ते फूल बघितल्यानंतर अंगावर काटाच आला आणि मला कळालं की समर्थांनी दिलेला संकेत आहे की बाळा घाबरू नको, मी सदैव तुझ्या सोबतच आहे. जेव्हा आपण दररोज देवघरामध्ये पूजा करतो त्यावेळी दिवशी घडलेली फुले त्यामुळे ती काढून आपण नव्याने ताजी फुले देवांना वाहत असतो. परंतु मी माझ्या देवघरामध्ये स्वामी समर्थांना वाटलेले चार दिवसा अगोदरचे फूल तसेच्या तसे ताजेतवाने होते. यावरूनच नाही कळाले की मी स्वामी समर्थांची जी पूजा करत असते ती त्यांच्यापर्यंत पोहोचते.